अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता 55%, निवृत्तीचे वय 60 वर्ष आणि पेन्शन योजनेबाबत थोडक्यात आढावा. 1 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता 55%, निवृत्तीचे वय 60 वर्ष आणि पेन्शन योजनेबाबत थोडक्यात आढावा. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्या तीन प्रमुख मुद्द्यावर चर्चा सुरू आहे. निवृत्तीचे वय वाढवणे, महागाई भत्त्यात वाढ आणि पेन्शन प्रणालीबद्दल बाबत बदल. चला, ह्या मुद्द्याच्या थोडक्यात आढावा घेऊया. निवृत्तीचे वय 60 वर्ष करणे. राज्य सरकारकडे कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्षापर्यंत वाढवावे अशी मागणी अनेक कर्मचारी संघटनांकडून वारंवार केली जात आहे. मात्र ह्या मागणीला काही आमदार आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी गटाचा विरोध आहे. त्यामुळे हा निर्णय सध्या सरकारकडून प्रलंबित ठेवण्यात आला आहे. महागाई भत्ता 55% होण्याची शक्यता. केंद्र सरकारने 1 जानेवारी 2025पासून आपल्या कर्मचाऱ्यांसाठी 2% महागाई भत्ता वाढवला आहे. त्याच धर्तीवर राज्य सरकारही आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढवण्याच्या तयारीत आहे. वित्त विभागाने हा प्रस्ताव तयार करून मंजुरीसाठी पुढे पाठवला आहे, अशी माहिती समोर येत आहे. सध्याच्या राष्ट्रीय पेन्शन योजनेव्यतिरिक्त राज्य सरकारने दोन नवीन पर्याय देण्याचा विचार केला आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना आणि युनिफाईड पेन्शन योजना. मात्र ह्या दोन्ही योजनांमध्ये नेमके काय बदल असतील याची सविस्तर माहिती अद्याप दिलेली नाही. जुनी पेन्शन योजना जशी होती तसे फायदे मिळावेत अशी मागणी कर्मचारी संघटनांकडून सातत्याने केली जात आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी या तिन्ही विषयावर अजूनही स्पष्ट निर्णय आलेला नसून कर्मचारी संघटनांकडून वारंवार पाठपुरावा सुरू आहे. सरकारकडून लवकरच योग्य तो निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे सबस्क्राईबचं बटन आहे त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.